होती माहिती आहे दीदी एक महिना चहा नाही पिणार, कसलाच नाही पिणार, पण एक महिन्याची लागलेली.
ऑलरेडी पंधरा दिवस झालेत.
जर तिने नाही पिला तर मी तिला
ते तू द्यायला तू पी म्हणली.
ठीक आहे, एक साईडचं सँडल देऊन टाक.
चार हजारचे, तिला कोणीच पोहायला नाही घेऊन गेलं. हा ना बाबू?
हे छोटे साठ आहेत, अडीचशेच आहेत ना हे?
माझ्या व्हिडिओच्या नादात सगळे वैतागतात मला. गुड मॉर्निंग मंडळी. तर आत्ता वाजलेत सकाळचे साडेसहा. मी तर उठली आहे, पण अजून बाकी सगळे झोपलेत, कारण रात्री खूप लेटपर्यंत मस्ती केली आहे. सो अजून कोणीच उठलेलं नाही आहे. पण सकाळ सकाळी नेचर एवढं भारी झालं आहे ना, आणि सूर्य तर आता पूर्ण वरतीच आला आहे. पण सकाळी खूप भारी वाटतंय. आता तुम्हाला इथलं नेचर दाखवते मी. शांतपणे ऐकलं तर तुम्हाला पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील बघा. आता मस्तपैकी फ्रेश होऊन मी नाश्त्याला निघाली आहे. बाकी सगळेजण आवरून आधीच जाऊन नाश्ता करत बसलेत. मला थोडा लेट झालाय. चलो आता नाश्ता करूया. नाश्ता झाला पण तुमचा, बाबूचा पण झाला.
हो.
हा बाबू,
बाबूची आंघोळ पण झाली.
देतो ना.
नाही रे.
मस्त नाश्ता खूप टेस्टी आहे. सकाळी सकाळी गरमागरम पोहे मिळालेत आम्हाला नाश्त्याला. आता नाश्ता करून मग थोडंसं खाली आपण डॅमकडे जाणार आहे. पिली आता शूज बीज मला काय मागायचे नाहीत.
हा. हम्म कशी देत नाही बघतो की.
कशी देत नाही म्हणजे दोन दोन टाइमचा चहा माझ्याकडे प्रूफ आहे व्हिडिओमध्ये. हे बघा आमची काय पैज लागली होती माहिती आहे दीदी एक महिना चहा नाही पिणार, कसलाच नाही पिणार, पण एक महिन्याची लागलेली.
ऑलरेडी पंधरा दिवस झालेत.
जर तिने नाही पिला तर मी तिला
ते तू द्यायला तू पी म्हणली.
ठीक आहे, एक साईडचं सँडल देऊन टाक.
चार हजारचे मोठेवाले बूट घेणार होते.
एक साईडचं सँडल देऊन टाक.
बट आता तिने काल संध्याकाळी पण आणि आता पण चहा पिला, म्हणजे दोन टाइमचा चहा झाला. मी का देऊ तिला शूज? अजिबात नाही मागायचं मला.
तिने बनवून नाही पिला आहे की नाही ग? कळतं का?
तेच ना.
<laughs> असं थोडी नसते.
घरामध्ये नाही केला मी.
मग रोज जिजू तुला बनवून देतील.
नाही नाही मी घरात नाही पिणार आहे. बाहेर पण नाही पिणार.
हा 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 हम्म हम्म हम्म.
आज फक्त फिरायला आल्यामुळे.
म्हणून प्राईस काय ठरलेले बाहेर तुम्ही काही करा, घरात नाही करू शकत.
ए मी पण येऊ का त्यांच्यासोबत? सांग. बाबा बघ की रागाने कसं बघायला लागले.
ओ बाबा, अरे किधर गए? हाँ तेरे सारे पाप धुल जाएंगे.
म्हणून म्हणतो जरा
तुला पण जायचंय बाबू पोहायला?
गाळ नाही इथं, इथं फक्त मुरुम आहे.
तुला जायचंय?
थोडं पुढे या.
जायचंय ना तुला पण?
अरे माती नाही आणि जादा नाही आहे.
बाबू रुसली आहे, तिला कोणीच पोहायला नाही घेऊन गेलं.
हा पट्टा पाणी वर वाढलं एवढं, हे चुकीचं आहे तसं.
हा ना बाबू? तर इकडे टुरिस्ट लोकेशन बघा काय काय आहेत. इकडे विसापूर आणि लोहगडचा किल्ला आहे, इकडे तुंगी किल्ला आहे आणि इकडे मागच्या बाजूला तिकोणा किल्ला आहे. म्हणजे आपल्याला इथे जवळजवळ चार गड पण करता येतात. इथे बघा एक मच्छी येऊन पडली, आपण तिला पाण्यात ढकलू.
नाही ना
आतमध्ये टाक भैया.
जिवंत आहे. लगेच झालं मला फील.
पोहली का? अरे यार, मला बघा कसला दगड सापडला. आता फायनली आम्हाला इथून चेकआउट करावं लागणार आहे. अकरा वाजलेत आणि आपल्याला इथे टाइम संध्याकाळी चार वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी अकरापर्यंत आहे. आणि खरं इथे एवढी मजा केली आणि एवढ्या आठवणी बनल्यात ना, जायची इच्छा होत नाहीये. तर आता आपण इथल्या ओनर जे आहेत त्यांच्याशी बोलू. तर काका काकी दोघे मिळून इथली सगळी सिस्टीम बघतात आणि या काकू ज्या आहेत त्या कालपासून आम्हाला जेवण वगैरे छान छान बनवून देत आहेत. तर त्यांच्याशी आपण इथली थोडीशी माहिती घेऊया. तर कधीपासून हे तुमचे कॉटेजेस वगैरे सुरू आहेत इथे?
कॉटेज गेल्या तीन वर्षापासून सुरू आहे तिथं आणि तसं कॅम्पिंग साईड ही गेल्या सात ते आठ वर्षापासून चालू आहे पवना डॅमला.
ओके, म्हणजे आधी टेंट होते का फक्त?
टेंट होते आधी.
अच्छा, आणि कॉटेजेस दोन तीन वर्षापासून.
हां, तीन वर्षापासून कॉटेज चालू केली.
आणि जेवण वगैरे सगळं तुम्ही इथे स्वतःच बनवता ना?
जेवण आम्ही स्वतःच बनवतो.
अगदी घरगुती पद्धतीचं खूप छान असं चविष्ट जेवण बनवतात काकी. खूप छान वाटलं इथे आणि प्रेमळ पण खूप आहेत. आम्हाला इवन बाळाला सुद्धा खूप जास्त मदत केली यांनी. तर आता आपण इथून निघणार आहोत. सो चला चला आता पटकन निघा.
चल बाबू, bye bye.
Bye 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 का
सर्वांना बाय कर.
Bye bye bye.
आणि अशा प्रकारे दोन दिवस आम्ही इथे मस्त एन्जॉय करून ज्या काही आठवणी बनवल्या त्या आठवणी सोबत घेऊन आम्हाला आता हे लोकेशन सोडावं लागणार होतं.
कुठे दिसतोय गेट?
या साईडला
हा बघा तिकोना किल्ला आहे. आम्हाला येता येता इथे रानमेवा विकायला बसलेले दिसलेत, तर इथं जांभळे, करवंद आणि आंबे आहेत, तर आम्ही इथे विकत घेणार आहे आता.
हे छोटे साठ आहेत, अडीचशे आहेत ना हे?
अडीचशे.
पाडाचे नको, अडीचशे पाहिजे.
अडीचशे नाही.
अडीचे आणि पाडाचे म्हणजे?
अडीचशे चांगले आहेत.
देऊ का?
तर आता आम्ही जेवायला थांबलोय. तिकडून येऊन आम्ही पुण्यातच जेवायला थांबलो, कारण पुण्यातलं जेवण दीदीला आवडतं. सो भारतीच्या बॅक साईडचे जे हॉटेल्स आहेत तिथे थांबलो जेवायला आता आम्ही. हे दोघे तर आहेत व्हेज, त्यांचं जेवण आलंय. आम्ही वाट बघत बसलो कारण आम्ही आहोत नॉन व्हेजिटेरियन. खा खा. माझ्या व्हिडिओच्या नादात सगळे वैतागतात मला. आमची पण थाळी आलेली आहे. अजीब जानवर है, जितना भी खाए भूखा ही रहता है. ओके चलो अब सीधा घर चलो.
भैया रिटर्नला घे मागे, मागून जिथून आले तिथूनच घे. चला आपण असं जाऊ. पुढं.
तर आता आम्ही आलोय घरी. खरं तर आम्हाला लोणावळा पण करायचा होता, पण पावनावरतीच एवढं थ- सगळे थकले होते की पुढे जायची काही इच्छाच नाही राहिली. आणि मला वाटलं होतं की ऊन थोडं कमी झालं असेल, पण म्हणजे त्या साईडला थंड वातावरण असेल असं वाटलं होतं, पण अजूनही उन्हाची तीव्रता तेवढीच आहे. त्यामुळे आम्ही पुढे काही जात नाही बसलो. सो पावना लेक करून रिटर्न आलोय, पण खूप खूप धमाल केली आणि खूप एन्जॉय केलाय. तर आपला आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.